लाडक्या बहिणीची पाचही बोटं तुपात, आणखी एक मोठा गिफ्ट, या दिवशी खात्यात जमा होणार 3000 रुपये. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ज्येष्ठ मंत्र्यांशी सल्लामसलत करून या योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात आज घडीला 3 कोटी 49 लाख कुटुंबांकडे घरगुती गॅस सिलेंडर जोडणी आहेत. मुंबई. महायुती सरकारच्या नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात राज्यातील 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सीएम लाडकी बहीण योजना घोषणा करण्यात आली होती. या योजनेनुसार पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. यामुळे महिला वर्ग आनंदात असताना आता राज्य सरकारने त्यांना आणखी एक भेट द्यायचे ठरवले आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवून लाडक्या बहिणींना त्यामध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच या संदर्भात शासकीय आदेश काढला जाणार आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाने या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी तयारी सुरू केलेली आहे. समोर आली आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली होती. महिलांना आरोग्याला धोका निर्माण होऊ नये यासाठी त्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत दिले जातील. राज्यातील 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना योजनेचा लाभ मिळेल, असे अजितदादांनी सांगितले आहे. लाडक्या बहिणीला 3 सिलेंडर मोफत कसे मिळणार? अजित पवारांच्या अर्थसंकल्पातील अन्नपूर्णा योजनेच्या घोषणेनंतर अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून एक प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडला आहे. त्यामध्ये लाडक्या बहिणींना वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्याविषयी भाष्य करण्यात आले होते. उज्ज्वला योजनेत महिलांना केंद्र सरकार एका गॅस सिलेंडरमागे 300 रुपये अनुदान देते. एक गॅस सिलेंडर बाजारातील सरकारी किमती 830 रुपये धरून प्रत्येक लाभार्थ्याला प्रति सिलेंडर 530 रुपये प्रमाणे या 3 सिलेंडरचे मोफत देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला फायदा होऊ शकतो. मात्र त्यामुळे सरकारी तिजोरीवर आणखी भार पडू शकतो. त्यामुळे नियोजन आणि वित्त विभागाने लाडक्या बहिणींना अतिरिक्त लाभ देण्यास विरोध केला होता. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या योजनेसाठी आग्रही असल्याने राज्य सरकार योजना कशी राबवणार, पैसे कोणाकोणाला मिळणार? लाडक्या बहिणींना 3 सिलेंडर मोफत देण्यासाठी गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना 3 सिलेंडरचे पैसे दिले जाणार आहेत. प्रत्येक लाभार्थ्यांना आधार लिंक केला जाणार आहे. त्यामुळे योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांना लगाम बसेल. गॅस जोडणी महिलांच्या नावे असेल तरच या योजनेचा लाभ मिळेल. या अटीमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ साधारणतः 2.5 कोटी महिलांना देण्याचा सरकारचा मानस असला तरी मोफत गॅस सिलेंडरचा लाभ प्रत्यक्षात 1.5 कोटी कुटुंबांनाच मिळेल असा अंदाज आहे. या योजनेसाठी सरकारी तिजोरीवरील अतिरिक्त 4 ते 4.5 हजार कोटींचा बोजा पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.